जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज राजकारणाचे वारे वाहू लागले आहेत, निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये कोण कोणाचा उमेदवार, कसा उमेदवार यावर दररोज आपल्याला टी व्हीतून, वर्तमानपत्रातून बातम्या ऐकायला मिळतात. पण उमेदवार निश्चित होईपर्यंत कुठल्या पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळेल याचं मात्र भवितव्य ठरत नाही. कारण यांचे तोडगे निघायला, यांचे उमेदवार ठरायला आत्तापर्यंत शी दु दोन मतदानाचे टप्पे पार पडले आणि तिसरा मतदानाचा टप्पा जवळ आलेला आहे. तरी त्यांच्या अजून वाटाघाटीच चालू होत्या. आत्ता कुठं जवळपास त्याच्यावर तोडगा निघत आहे. तर मला एक म्हणायचं आहे की या निवडणुकीच्या काळात कुठलाही पक्ष असो आणि कोणीही उमेदवार असो, उमेदवारी देताना विचार करतात का हो की हा उमेदवार भ्रष्टाचारी नाही म्हणून? अगोदर तर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि नंतर त्यांना आपल्या पक्षात आयात करायचं आणि नंतर त्यांना संधी द्यायची. हे कुठल्या याचं उदाहरण आहे. कारण महाराष्ट्राची वाटचाल उद्या धोक्याच्या दिशेने तर होत नाही ना, की महाराष्ट्राचा पाकिस्तान तर होणार नाही ना, याचाही विचार व्हायला हवा. कारण पहिल्यांदा म्हणत होते की राजकारण हे वीस टक्के असावं, समाजकारण हे ऐंशी टक्के असावं. पण या काळामध्ये उमेदवार आणि इमानदार उमेदवाराला तिकीटं मिळत नाहीत. केवळ भ्रष्टाचारी आणि बेईमानी लोकांना तिकीट मिळतात. तेव्हा आपण मतदान तरी कोणाला करायचं हाही प्रश्न जनतेला पडलेला आहे. पण जनता आता सुजाण नाही, सुबुद्धीनं मतदान करत आहे. कारण जनतेनंही पुरेपूर ओळखलेलं आहे की हे निवडणुकीपुरते एकमेकावर गालबोट लावतात आणि उद्या एकच होतात. तेव्हा या निवडणुकीत पूर्ण समाजानं एक निश्चित धोरण केलेलं आहे की या भ्रष्टाचारी नेत्यांना तडीपार केल्याशिवाय थांबायचं नाही. आणि दुसरी गोष्ट या निवडणुकीमधून शिकायला मिळाली की तुम्ही कितीही निष्ठावान राहा, तुमच्या पदरात काहीही पडणार नाही. जे आयात होतात, निर्यात होतात त्यांना संधी दिली जाते आणि निष्ठावानांना दिली जात नाही. कारण घरचे उपाशी आणि बाहेरचे तुपाशी या उक्तीप्रमाणे महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे. तुम्हाला काय वाटते?